नाशिक पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीत सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भास्कर शिवाजी वारुंगसे यांच्या सरस्वती नगर, बळी मंदिर, आडगाव शिवार, नाशिक येथील गोडाऊनमधून त्रेचाळीस हजार रुपये किमतीचे बॅटरी, लोखंडी कॉट, स्वयंपाकाच्या शेगड्या व भंगार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. आडगाव गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार इम्रान शेख यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चोरलेला माल विक्री करण्यासाठी आलेले चोरटे प्रदीप नेहरे, मोहन साठे, आकाश खंडारे, सर्व राहणार नाशिक, यांना प्रेमाने ताब्यात घेत गरमागरम इलायचीयुक्त दुधाचा स्वाद देत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून हिरो होंडा मोटरसायकल व चोरीचा माल असा एक लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश जगदाळे, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार इम्रान शेख, मनोज परदेशी, अक्षय गोसावी, दीपक भुजबळ आदींनी केली.
पोलीस स्टेशन आडगावला गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर नऊ ऑब्लिक दोन हजार सव्वीस दाखल झालेला होता. यामध्ये फिर्यादी प्रदि- अं, भास्कर वारुंगसे म्हणून होते. त्यांच्या गोडाऊन मधून काही सहा बॅटऱ्या, चार कॉट, काही स्वयंपाकाच्या शेगड्या आणि इतर इतर लोखंडी वस्तू चोरीला गेल्या होत्या. तसेच एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची या वस्तू चोरीला गेल्या होत्या. या अनुषंगाने आपल्याकडे आठ जानेवारीला गुन्हा दाखल होता. आपल्या डीबी पथकाने एपीआय जगदाळे तसेच हवालदार वाघ यांच्या पथकाने हा गुन्हा उघडकीस आणला आणि तीन आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून चोरीला गेलेला हा सगळा मुद्देमाल वाहनासह, मोटरसायकलसह एकूण एक लाख तीन हजार रुपयांचा हस्तगत केलेला आहे आणि आम्ही आज त्या आरोपींना माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत. पुढील अ, इतर गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने तपास सुरू आहे.
AKP news साठी ब्युरो चीफ अनवर खान.